रायगड जिल्ह्यातील उरणमध्ये एका युवतीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान या युवतीचा मृतदेह विच्छिन्न अवस्थेत सापडल्यामुळे मारेकऱ्याने थंड डोक्याने आणि अत्यंत क्रूरपणे ही हत्या केल्याचे उघड होत आहे. yashashri_shinde वय वर्ष बावीस असे या दुर्दैवी युवतीचे नाव असून ती उरणमधील एन I हायस्कूलजवळ राहायची. या हत्येने उरणमध्ये खळबळ उडाली आहे. शनिवारी सकाळी पोलिसांना या हत्येची माहिती मिळाली. उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंपाजवळ तिचा मृतदेह आढळला. त्यावेळी तिचा मृतदेह पाहण्यासारखा नव्हता. यशश्री शिंदेच्या हत्या प्रकरणात आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. आरोपीने यशश्रीच्या चेहऱ्यावर, शरीरावर आणि गुप्तांगावर धारदार शस्त्राने वार करून तिची निर्घृण हत्या केली होती. या हत्येनंतर ज्या अवस्थेत तिचा मृतदेह सापडला होता तो पाहून पोलिसांनाच घाम फुटला होता. इतकंच नाही तर मृतदेह पोलिसांच्या हाती लागेपर्यंत कुत्र्यांनी तिच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडले होते. दाऊद शेखने एकतर्फी प्रेमातून तिची हत्या केली आहे.